नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची KYC करण्याची जी शेवटची मुदत आहे ती आता या ठिकाणी स्पष्ट झालेली आहे. कारण आपल्या महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे, त्यांनी या ठिकाणी ट्विट करून ही माहिती सांगितलेली आहे की महिलांना कधीपर्यंत आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आता जर तुमची KYC प्रक्रिया अपूर्ण राहिली तर तुमचे पैसे बंद होतील का, किंवा KYC करण्यासाठी जी शेवटची मुदत आहे तिला पुन्हा मुदतवाढ मिळू शकते का? तसेच ज्या महिलांचे वडील किंवा पती नाही आहेत, विधवा महिला आहेत, अशा महिलांची KYC कशा पद्धतीनं पूर्ण करायची याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा. तर बघा, सगळ्यात अगोदर लाडकी बहीण KYC करण्यासाठी जी शेवटची मुदत आहे ती काय आहे ती आपण या ठिकाणी सांगूया. तर बघा, महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे, त्यांनी या ठिकाणी ट्विट करून सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांनी नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी काय करायचं आहे, eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आणि या प्रक्रियेमध्ये अधिक सुसूत्रता येण्यासाठी काय करायचं आहे, आज मंत्रालयात बैठक झालेली आहे. कधी, दिनांक 18 सप्टेंबर 2025 पासून या वेबसाईटवरती ladkibahin.maharashtra.gov.in ही जी वेबसाईट तुम्हाला दिसते, हे बघा, ही जी वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in, या वेबसाईटवर या अधिकृत संकेतस्थळावर eKYCची जी सुविधा आहे ती उपलब्ध करून देण्यात आली आहे. आता यासाठी बघा काय म्हटलेलं आहे, यासाठी 2 महिन्याचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण केली आहे. आता बघा, यांनी म्हटलेलं आहे की KYC प्रक्रिया पूर्ण झाली, परंतु उर्वरित जे लाभार्थी भगिनींना 18 नोव्हेंबर पूर्वी काय म्हटलेलं आहे इथं बघून घ्या तुम्ही, मी पुन्हा दाखवतो तुम्हाला या ठिकाणी. 18 नोव्हेंबर बघा, 18 नोव्हेंबर पूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. म्हणजे 18 नोव्हेंबरपर्यंत सगळ्या महिलांना eKYC करणं बंधनकारक आहे. तर मित्रांनो, आपण यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेची जी KYC आहे त्यासाठी 2 महिन्याची मुदत आहे. बरेच लोक पूर्वी म्हणत होते की eKYC प्रक्रियेला ब्रेक लागला, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहे ते झाल्यानंतर KYC करावं लागणार, तर असं कुठलंही नियम नाही आहे. या ठिकाणी तुम्ही ट्वीट बघू शकता की 2 महिन्याची मुदत आहे. 18 सप्टेंबरला हा GR आला होता लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी. 18 ऑक्टोबर आणि 18 नोव्हेंबर, 18 हे 2 महिन्यामध्ये सर्व महिलांना eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. जर तुमची eKYC प्रक्रिया अपूर्ण राहिली किंवा KYC पूर्ण झाली नाही तर तुमचे पैसे बंद होऊ शकतात. तिथून पुढचे जे हप्ते आहे, नोव्हेंबरच्या नंतरचे जे हप्ते आहे ते थांबवले जाऊ शकतात जोपर्यंत तुम्ही eKYC प्रक्रिया पूर्ण करत नाही तोपर्यंत.
आता ही जी 18 नोव्हेंबरची मुदत आहे ती वाढवून मिळू शकते का? कदाचित मिळू शकते, परंतु तोपर्यंत वाट पाहण्याची गरज नाही आहे. 18 नोव्हेंबरपूर्वी तुम्ही सगळ्यांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करून टाका. आता ज्या ज्या महिलांचे वडील नाही आहेत किंवा पती नाही आहेत किंवा विधवा महिला आहेत, अशा महिलांनी काय करायचं, तर याबाबत अजूनही या ठिकाणी अपडेट आलेलं नाही आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ज्या महिलांचे पती हयात नाही आहेत, ज्या मुलींचे वडील हयात नाही आहेत, बऱ्याच महिलांचे डायव्होर्स झालेले आहेत म्हणजे घटस्फोटित आहे, किंवा काही महिला परित्यक्त्या आहेत, आपल्या पतीपासून बाजूला राहतात, अशा महिलांनी कोणाचा आधार नंबर टाकायचा, कारण KYC करण्यासाठी 2 जणांचे आधार कार्ड लागतात, महिलेचा आणि त्या महिलेच्या पती किंवा वडिलांचा. तर याबाबत जेव्हा स्पष्टता शासनाकडून येईल, त्याबाबत काही निर्देश येतील, त्यावेळेस त्याची माहिती आपण सांगणार आहोत. आता बरेच लोक काय करतायत बघा, पालकाचा आधार नंबर टाकतायत महिलांचा, पण त्याबाबत तशा काही सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या नाही आहेत. तशा सूचना आल्यानंतर आपण त्या ठिकाणी त्याची माहिती सांगू. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला अशी महत्त्वाची माहिती नेहमी मिळत राहील, त्यामुळे लाडकी बहीण योजनेचं छोटं मोठं सगळं काही अपडेट तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.